कपडा वगैरे एकदम सॉफ्ट, डेली यूजला पाहिजे असतील किंवा आपल्याला समजा जर देण्यासाठी जर कॅटलॉगमध्ये चांगल्या साड्या पाहिजे असतील क्वालिटीवाल्या तर ह्या पण चांगल्या आहेत.
ओके. हे खूप एक चांगलं करताय तुम्ही, का तुम्ही प्राइस पण सांगताय पॅटर्नची.
हा प्राईजनुसार दाखवतोय आणि पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये. आणि कसं आपल्या लग्नात वेडिंगला ग्रीन साडी मस्त आहे.
वा हो वा. ग्रीन कधी पण एव्हर ग्रीन
हा बघा, हा पदर वगैरे मीनाकारी पूर्ण हे बघू शकता. हा पण पॅटर्न मस्त आहे.
आणि हेवी लुक वाले साडी.
हा बघा, हा पण मस्त. हे आपल्याला फंक्शनला वगैरे नेसण्यासाठी चांगला.
हो,
हा बघा, हा पण मस्त आहे. हा ब्लाऊज पीस बघू शकता पूर्ण आणि ऑल ओव्हर साडी आहे.
आरी वर्क आहे फुल आणि सुंदर.
हे बघा साडी डिझाईन पूर्ण मस्त डिझाईन आहे.
बापरे, हे बघा पूर्ण पल्लू बघा.
छान.
अजून त्याच्यापेक्षा हेवी पाहिजे असेल तर हा बघा, हा लावत आहे, हा पण मस्त आहे. हा वाला हेवी मध्ये, त्याच्यापेक्षा हेवी मध्ये
बापरे, can can बघा किती मोठा दिलाय म्हणजे.
वा, किती सुंदर.
हे पूर्ण ह्याच्यामध्ये 3000 4000 सर्व रेंज भेटेल तुम्हाला.
पूर्ण घेरून बघा can can सुंदर ना.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण उल्हासनगरमध्ये आलो. तर उल्हासनगरमध्ये कशासाठी, साड्यांची व्हिडिओ बनवण्यासाठी आपण आलो.
हो
जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक महिन्यातनं बोला नाही तर 2 महिन्यातनं बोला, एक व्हिडिओ साड्यांची असतेच. म्हणजे
असतोय, पण आता खूप जास्त गॅप घेतला आपण. आपण खूप कमी असं साड्यांचे व्हिडिओज करतो, जे आम्हाला वाटतं की जेन्युन आहे त्यांच्याकडेच आपण येतोय. तर आज पण आपण आलोय उल्हासनगरमध्ये shagun textile.
हां, आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर बघा, आता खूप जणांचा कन्फ्युजन असते, असं असते का तिथे गेल्यावरती साड्या जसं तुम्ही दाखवते तसं दाखवत नाही.
दाखवत तसं नसते हो, काहीतरी प्राईजमध्ये काहीतरी असते की तुम्ही बोललेले तेवढे प्राईजमध्ये साड्या नाही आहेत, असं पण असतात.
तर हां, तर आता आम्ही तुम्हाला जेवढ्या पण साड्या दाखवणार त्याच्यातनं कोणतीही तुम्हाला साडी आवडते ते स्क्रीनवरती आम्ही तुम्हाला त्यांचा व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर देणार. तुम्ही कन्फर्म करा या डिझाईनची तुमच्याजवळ साडी मिळेल की नाही, कितीपर्यंत साडी आहे ते पण तुम्ही कन्फर्म करा, मगच इथे आहे, बरं.
हो हो, सगळं कन्फर्म. हां, पूर्ण कन्फर्म करा तुम्ही आणि एन्क्वायरी करा की बाबा किती टायमिंग आहे, काय आहे, स्टॉकमध्ये आहे का नाही.
हां
नाही तर कधी कधी असं असतं की आपण त्या शॉपमध्ये गेलो की बोलतात आउट ऑफ स्टॉक झाले, दुसरा बघा. मग आधी सगळं कन्फर्म करूनच मग इथे व्हिजिट करा.
हां, तर आता आपण जाऊया shagun textile saree या डेपोमध्ये, बघूया आता कोणकोणत्या व्हरायटीत कोणकोणत्या डिझाईन आहेत.
कसं कंटिन्युअसली आता लग्नाचे सीझन पण आहे, तर लोक बस्ता घ्यायला येतात, मग साड्यांची शॉपिंग करायला येतात.
हां,
तर आता आपण बघूया कलेक्शन कसं काय आहे आणि आम्ही तुम्हाला पण दाखवतो कसं आहे.
तर चला कंटिन्यू राहा. तर आता हे बघा, आपण फर्स्ट फ्लोअरवरती साड्या बघा किती आहेत. बाबा बाबा, साड्यांचा एकदम भंडारा आहे इथं पुन्हा भरपूर.
हो, आता कसं लंच टाइम झालेला आहे म्हणून जास्त काय कोणच म्हणजे दिसत नाही, फक्त स्टाफ आहे त्यांचे तेवढेच आहेत ना.
हा, तर भरपूर अशा साड्या तुम्हाला दिसतात इथे.
हो, खूप व्हेरायटी आहे.
तर आता आपण मस्तपैकी आता बघूया व्हरायटी बघूया आणि कितीपर्यंत साडी मिळेल ते सुद्धा आपण.
हां हो, जाणून घेऊया.
तर हे बघा इथे दादा आहेत, दादाचं नाव विशाल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपल्या यूट्यूब फॅमिली एकदा तुम्ही म्हणजे व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर, साड्या दाखवण्याच्या अगोदर सांगू शकताय आपल्या इथे या शॉपमध्ये shagun textile साडी कितीपासून स्टार्ट आहे?
साडीची स्टार्टिंग आपल्याकडे 70 रुपयापासून आहे.
70 रुपयापासून. ओके, 70 रुपयापासून ते
70पासून ते 70,000पर्यंत.
70पासून ते 70,000पर्यंत आहे.
जो आपलं स्टार्टिंग रेंज 70पासून आहे.
हां हां
व्हिडिओमध्ये मी सर्व व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे 70पासून, तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघा.
ओके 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 ओके.
ह्या पूर्ण जो आहे रेनिलचा कपडा येईल, 70 रुपयामध्ये येईल.
70 रुपयामध्ये.
हां, हे 70 रुपयाची.
ओके,
ह्याच्यामध्ये असे तुम्हाला कलर डिझाईन भेटणार. हे क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटणार.
क्वांटिटी हवी आहे तेवढी मिळेल.
हो, 1000, 500, 100, 200, 300.
ओके, आणि एवढे कलर आहेत हे सर्व?
हा, हे कलर वगैरे याच्यामध्ये
अच्छा अच्छा अच्छा.
एकदम सॉफ्ट आहे ना, फॅब्रिक एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट कपडा येणार. हा जो आहे हे पूर्ण तुम्हाला सॉफ्ट कपड्यामध्ये कलर डिझाईन पॅटर्न भेटणार आणि क्वांटिटी पण जेवढी पाहिजे तेवढी भेटणार.
जेवढे पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळणार.
हां, याच्यानंतर जे आहे
ओके,
90 रुपयाची येईल, 90 रुपयाची क्वालिटी.
90 रुपये. बघा 70 रुपयापासून स्टार्ट म्हणजे करतात दादा आपल्याला साडी दाखवतात.
हां, 90वाली येईल.
ओके,
याच्यामध्ये पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला. कपडा रेनिल, सिफॉन, जॉर्जेट, ब्रासो, जो पण प्रिंटेडचा फॅब्रिक असतो तो तुम्हाला भेटेल.
वा, हा कलर बघा किती सुंदर वाटते ना, डिझाईन पण छान वाटते ना याच्यावरती.
हे फक्त आणि फक्त 90 रुपयेमध्ये.
90 रुपये.
70-90मध्ये ब्लाऊज पीस नाही येणार, ब्लाऊज
नाही,
अच्छा अच्छा, हां बरं झालं, हा पण कन्फ्युजन तुम्ही हे केलं.
पीस नाही येणार. हा, हे म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला क्लिअर करून देतो, कारण की हां
खूप जणांना असं वाटते का मग याच्यावरती ब्लाऊज पीस पण मिळेल.
ब्लाऊज आहे का?
तर 70-90 रुपयाची जी साडी आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस
हे पूर्ण ब्लाऊज पीस नाही,
फक्त साडी.
नाही भेटणार, फक्त साडी मिळेल.
फक्त साडी भेटेल आणि क्वालिटी कपडा वगैरे चांगला भेटेल. असं काय नाही आहे कुठलं लॉटचा वगैरे असा स्टॉक नाही आहे. हे जे आहे आपण विदाऊट ब्लाऊजचा स्टॉक बनवतो, कारण की कस्टमरला कमी रेंजमध्ये अवेलेबल करून देतो आपण.
ओके ओके.
हे कसं स्टॉक एकदम फ्रेश आहे.
आणि नवीन वाटते स्टॉक एकदम, असं काहीच डल वगैरे वाटत नाहीये. बघा कलर
हे 90 रुपयामध्ये
हां हां,
वगैरे बघू शकता.
असं तुम्ही आपल्याला देण्यासाठी किंवा विकण्यासाठी वगैरे पाहिजे असतील तर हे तुम्हाला एकदम होलसेलच्या रेंजमध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार आहेत.
90 रुपये.
या हे 90वाल्याच आहेत, असं बंडलमध्ये भेटणार.
ही किती वाली दाखवते आता? 90 वालेच आहेत.
म्हणजे क्वालिटी तुम्हाला वेगवेगळी दाखवतो.
ओके ओके.
बंडलमध्ये किती 12 साड्या असतात का?
नाही, हे 25 पीसचं बंडल असतं.
25 पीसचा बंडल असतो. ओके,
हा बघू शकता, हा येणार 120 रुपयाला विथ ब्लाऊज पीस.
120.
हा विथ, हा ह्याच्यासोबत ब्लाऊज असणार 120 रुपयामध्ये.
याच्यासोबत ब्लाऊज असणार, ब्लाऊज पीस असणार. ओके, 120 रुपये.
याच्यामध्ये पण तुम्हाला असे कलर डिझाईन भेटणार. जर समजा तुम्ही
ब्लाऊज 120
हां हां.
120ला आपल्याकडून घेऊन 250 रुपयेपर्यंत हा सेल करू शकता. समजा आपल्याला द्यायला वगैरे पाहिजे असतील क्वांटिटी साड्या तर त्या पण तुम्हाला या एकदम योग्य दरामध्ये, चांगल्या दरामध्ये ही वस्तू भेटणार आहे 120 रुपयाला.
ओके ओके. आणि जर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून कसे असं कितीतरी महिला असतात त्या घरी बसून ते म्हणजे असं विचार करतात का बिझनेस करावा,
बिझनेस करायचा घरात बसून.
हां हां,
तर तुमच्याशी जोडून म्हणजे बिझनेस करू शकताय का?
बिझनेस एकदम तुम्हाला 5,000 पासून स्टार्ट करून तुम्ही बिझनेस करू शकता.
मिनिमम कितीची हे करायला लागेल?
कमीत कमी आपल्याकडे तर एक साडी पण होलसेल रेटमध्ये भेटते.
ओके.
इथं आल्यानंतर तुम्ही एक साडी पण घेऊ शकता. माझं म्हणणं असं आहे की होलसेल जर तुम्हाला जर आपला बिझनेस स्टार्ट करायचा असेल साड्यांचा तर कमीत कमी 5 ते 10 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून आपण हे बिझनेस साईड बिझनेस म्हणून आपण एक चालू करू शकतो.
हां.
ही रेंज होणार आहे 150 रुपयाची.
ओके.
कॉटनमध्ये साडी आहे कॅटलॉग सोबत.
अच्छा, कॅटलॉग सोबत आहे बघा.
हा 120च्या नंतर 150 रुपयाची आहे.
150 रुपये.
हां, पण
हा कलर बघा किती सुंदर वाटते साडीचा.
मस्त कलर आहे हा पण.
दादा, प्राइस काय असणार आहे साडी?
180 रुपये.
180.
एकदम सुंदर पॅटर्न आहे, नवीन पॅटर्न आहे.
नवीन पॅटर्न आहे स्नेहा, छान वाटतंय.
याच्यामध्ये हा आयकॉन ब्रासो फॅब्रिकचं नाव आहे. याच्यामध्ये कलर बघू शकता, हा एक, दुसरा, तिसरा, हा पेस्टल कलर.
हे बघा, याच्यामध्ये एवढे कलर मिळतील.
याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी आणि कलर पॅटर्न पण छान भेटणार आहे. हे समजा देण्यासाठी पाहिजे असेल तर देण्यासाठी तुम्हाला एकदम चांगली क्वालिटी आहे.
ओके.
बेस्ट बेस्ट क्वालिटी
आपल्या बजेटमध्ये 200च्या अंडरमध्ये ही व्हरायटी भेटेल तुम्हाला. आणि समजा आपल्याला जर विकण्यासाठी पाहिजे तर ही साडी तुम्ही रिटेलला 250च्या प्लस विकू शकता.
200च्या अंडरमध्ये. ओके.
त्याच्यानंतर हा पॅटर्न बघू शकता.
दुसरा पॅटर्न दाखवण्याच्या अगोदर दादा, आपल्या जर युट्यूब फॅमिलीला तुमच्या या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर एकदा ॲड्रेस सांगा.
आपलं शॉप आहे उल्हासनगर 2 मध्ये, shagun textile उल्हासनगर 2.
ओके.
जर तुम्ही समजा जर ट्रेनने यायचं असेल तर उल्हासनगर स्टेशनला येऊन 15 रुपये शेअरिंग रिक्षाने आपलं उल्हासनगर वेस्टला गजानन मार्केट इथे यायचं आहे.
ओके. हां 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 गजानन मार्केट.
गजानन मार्केट जवळ आलं ना तर सत्यम पॅलेस आपलं बिल्डिंगचं नाव आहे.
हां हां ओके.
तिथे तुम्ही shagun textile शॉप विचारून बिंदास रिक्षा स्टँडपासून 1-2 मिनिटाच्या अंतरावर आपलं शॉप आहे उल्हासनगर 2 मध्ये उतरल्यावरती.
ओके. हां.
फ्लोरल saree आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
हे पण मस्त आहे.
कितीला आहे ही पॅटर्न?
हे येणार आपल्याला 200 रुपयाला. याच्यामध्ये 200 रुपयाला with lace, with blouse piece, पूर्ण व्हरायटी क्वालिटी एकदम
200 रुपयाला.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
आणि त्याच्यासोबत एवढे कलर मिळतील.
रिनेल. हा रिनेलचा फॅब्रिक येईल रिनेलमध्ये.
हरिमिल.
आणि याच्यामध्ये समजा जर तुम्हाला क्वांटिटी पाहिजे किंवा सिंगल मॅचिंगमध्ये जर समजा आपल्या हळदीला किंवा बचत गटाला, मंडळाला मॅचिंग पाहिजे तर तुम्हाला याच्यामध्ये एक कलर अवेलेबल करून पण देणार.
ओके.
हे जे आहे आपलं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग आहे ना, तर आपण स्वतः बनवून देतो, त्याच्यामुळे हे रेट पण तुम्हाला परवडणार आणि वस्तू पण चांगली भेटणार.
ओके.
हे बघू शकता, हे 195 रुपयाला वस्तू एकदम 195.
195 रुपयाला.
हे ब्रासोचे डिझाईन आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
अच्छा.
हा वेटलेसचा फॅब्रिकमध्ये येणार. हा बघा, हा प्युअर वेटलेस कपडा आहे.
वा.
एकदम सॉफ्ट,
याच्यामध्ये कलर पाहिजे तर कलर पण भेटणार.
वेटलेस म्हणजे एकदम लाईट वेट.
एकदम लाईट वेट, वेटलेस म्हणजे वेटच नाही.
अच्छा.
हा बघा क्वालिटी आणि कपडा पण मस्त आहे. असा बंडल तुम्हाला सिंगल मॅचिंगमध्ये भेटणार. त्याच्यामध्ये समजा डिझाईन वेगळी पाहिजे सेम फॅब्रिकमध्ये, सेम फॅब्रिकमध्ये ही एक डिझाईन आहे.
हां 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 सेम फॅब्रिकमध्ये.
अशा तर भरपूर 50 डिझाईन आहेत सिंगल मॅचिंगमध्ये माझ्याकडे.
ओके.
तुम्हाला एकाच छताखाली सर्व व्हरायटी साड्यांची भेटेल आपल्याकडे. काठपदरपासून, प्रिंटेडपासून, वर्कच्या, फॅन्सी, डिझायनर सर्व साड्या तुम्हाला इथे लग्नासाठी, वेडिंगसाठी जर स्पेशल तुम्ही जर एकदा व्हिजिट देणार तर 2
खूप सुंदर.
एकदम सॉफ्ट असं
पैसे कमी कमी रेटमध्ये तुम्हाला इथे सर्व साड्या भेटणार. हा बघा, हे लहरिया डिझाईन, हे बंचमध्ये पूर्ण सिंगल मॅचिंग.
वा वा, सुंदर, मस्त.
अशा जर साड्या तुम्हाला 100, 150, 200, 500 जेवढ्या पण पाहिजे अशा सिंगल मॅचिंगच्या, हा तेवढ्या तुम्हाला भेटणार 185 रुपयाला.
जेवढी क्वांटिटी हवी तेवढी क्वांटिटी अवेलेबल.
हा हा एकदम बजेट फ्रेंडली तुम्हाला सर्व साड्या आणि क्वालिटी पण तुमच्या मनासारखी भेटणार आहे.
185.
हा बघू शकता,
शाईन
हा सिल्कचा फॅब्रिक आहे, हा पण मस्त कपडा आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन आणि पॅटर्न पण भेटणार. सिंगल मॅचिंगमध्ये पाहिजे तर सिंगल मॅचिंगमध्ये सर्व क्वालिटी आणि रेट पण तुम्हाला याच्यात भेटणार आहेत.
याची प्राइस किती बोलले दादा?
ह्याची 185 रुपये रेट आहे आणि ही 195 रुपये.
185 रुपये स्नेहा.
याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार आहेत. सिंगल मॅचिंग पाहिजे तर सिंगल मॅचिंग पण.
अच्छा. ओके.
हा बघू शकता 200 रुपयाला, 200 रुपयाला.
200 रुपयाला.
हा 200 रुपयाला पॅटर्न आहे. हे लेसमध्ये कॉटन सिल्क टाईप कपडा येणार.
हा, सुंदर आहे.
याच्यामध्ये हे कलर बघू शकता, हे सर्व कलर असे येतील. 8 कलरची मॅचिंग आहे. कपडा क्वालिटी पण छान आहे. हे कॅटलॉग पीस येणार असं टोटली तुम्हाला कलर मॅचिंगसह कॅटलॉग भेटणार.
ओके.
हा बघा, हा आयकॉन ब्रासोमध्ये हे कलर डिझाईन भेटणार. कपडा वगैरे एकदम सॉफ्ट, डेली यूजला पाहिजे असतील किंवा आपल्याला समजा जर देण्यासाठी जर कॅटलॉगमध्ये चांगल्या साड्या पाहिजे असतील क्वालिटीवाल्या तर ह्या पण चांगल्या आहेत.
ओके.
हे भेटेल आपल्याला 240, 250 अशा रेंजमध्ये वेगवेगळ्याच व्हरायटी तुम्हाला 200-250च्या रेंजमध्ये चांगली क्वालिटी भेटणार आहे. म्हणजे हे मी तर वेगवेगळी व्हरायटी मिक्समध्ये दाखवतोय,
हे खूप एक चांगलं करताय तुम्ही, का तुम्ही प्राइस पण सांगताय पॅटर्नची.
हा प्राईजनुसार दाखवतोय. आणि मधली रेंज समजा आपण 200चे अजून व्हरायटी पाहिजे किंवा 150ची भरपूर व्हरायटी पाहिजे, व्हरायटीज भरपूर आहेत.
हां हां हां.
हे एक मी सिलेक्टेड पॅटर्न किंवा जे माझ्या नवीन लेटेस्ट आलेले आहेत ते पॅटर्न दाखवतोय. हे बघू शकता, हे पूर्ण असे कलर आहेत, डिझाईन हे सर्व तुम्हाला दाखवतो.
ओके ओके. हे बघा, एवढे कलर मिळतील.
हे बघू शकता, क्वांटिटी आणि क्वालिटी डिझाईन पॅटर्न भरपूर भेटतील.
डिझाईन पॅटर्न प्रत्येकाचा वेगवेगळा आहे बघा आणि कलर पण खूप सारे ऑप्शन आहेत.
हा जो आहे कॅटलॉग, म्हणजे जसं आपल्याला कॅटलॉगमध्ये पण साड्या जे पाहिजे असतील तर त्या पण आपल्याकडे असं पाऊच पॅकिंगमध्ये, बॉक्स पॅकिंगमध्ये पण अवेलेबल आहेत.
ओके.
हा बघा, हा पण मस्त कपडा आहे, सॉफ्ट आहे एकदम.
कितीला आहे हे?
हा येणार तुम्हाला 370 रुपयाला.
370 रुपयाला.
हा 370 रुपयाला मस्त पॅटर्न आहे. हे मार्केटला 550 रुपयाच्या रेंजमध्ये विकतात, 500 550 ते.
हे बघा, 500 550.
हां हो, हां डिजिटल प्रिंट टाईप आहे, आपण मस्त आहे, ट्रेंडी पीस आहेत हे प्रिंटेड. याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार, हे बघू शकता. कॅटलॉगमध्ये
म्हणजे प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला 7-8 कलर मिळून जातील.
हा 8 कलरची मॅचिंग भेटणारच आहे.
ओके.
8 कलर 6 कलरची मॅचिंग प्रत्येक पॅटर्नमध्ये भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कपडा सॉफ्ट येईल, मोस्ट सिल्क फॅब्रिक आहे, मोस्ट सिल्क म्हणून.
वा,
मोस्ट
हां मस्त क्वालिटी आहे, कपडा पण एकदम मस्त आहे आणि प्रिंट पण छान आहे.
छान.
याच्यामध्ये कलर डिझाईन भेटणार. हे बघा,
जेवढे पण आता आपण साड्या बघितल्या एकदम सॉफ्ट मध्ये ते आहेत सर्व ना दादा, जेवढं तुम्ही आता दाखवले ते
हे सिंग हे बघा, हे क्वांटिटी हा सर्व हे बघा, मोस्टली सर्व कपडा सॉफ्टच आहे, कारण की कडक कपडा कोण आजकाल नेसत नाही.
सॉफ्टच आहे. हो, कोण हल्ली युजच नाही करत.
हा 240 रुपयाला कांजीवरम ब्रॉकेट भेटणार आहे, 240.
240 रुपये.
हे बघू शकता, असे कलर डिझाईन येणार त्याच्यामध्ये. हे कॉटनमध्ये कमीमध्ये पाहिजे असतील आपल्याला, काठपदराच्या सर्व जास्त रेंज दाखवून नाही, कमीवाल्या पण आहेत आपल्याकडे. हा कॅटलॉग कॉटन
कमी वाले. अरे वा.
कॉटन आणि प्युअर.
आहे, 180 रुपयाची रेंज आहे.
किती? 180 रुपये.
हां फक्त 180 रुपयाला. हा बघा, मस्त पॅटर्न आहे कॉटनमध्ये,
छान.
छान आहे, मस्त आहे.
कपडा वगैरे पण छान आहे.
180 रुपये
आपल्याला पैठणी वगैरे पाहिजे असेल, पैठणीमध्ये पण आपल्याकडे
कॉटन आहे.
पैठणीमध्ये काय प्राइस आहे?
हे 350 पासून स्टार्टिंग आहे.
350 रुपये पैठणी आहे बघा स्टार्ट.
हां,
प्रत्येकाच्या बजेटमध्ये असेल तेवढी अशी साडी स्टार्टिंग आहे.
हे बघा, हे 350 रुपयाला.
किती सुंदर असा कलर दिसतोय बघा.
त्यानंतर समजा तुम्हाला वेगवेगळ्या रेंजच्या पाहिजे असेल, सॉफ्ट सिल्कमध्ये हा पॅटर्न बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये सिरोस्की डायमंड सोबत.
सिरोस्की डायमंड
सिरोस्की डायमंड.
हा बघा,
सुंदर वाटतं का?
मस्त पॅटर्न आहे. काठपदरमध्ये हे पूर्ण डिपार्टमेंट आपला काठपदरचं आहे. इकडे समजा तुम्हाला पैठणी, कांजीवरम वगैरे पाहिजे असेल, हा बघू शकता.
ओके,
काय याचं प्राइस?
हे पैठणीमध्ये 650 रुपये
जोरात बोल स्नेहा थोडी.
बघा किती सुंदर कलर आणि याची फक्त आणि फक्त 650 रुपये प्राइस आहे बघा.
हे पॅटर्नचं नाव काय दादा?
मार्केटमध्ये किती महाग आहे.
पैठणीमध्ये. हा बघा, हा
पैठणी सॉफ्ट सिल्क.
वा,
सॉफ्ट पैठणी.
ओके.
एकदम सॉफ्ट आहे.
हा बघा, हा पण छान आहे. हे पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये आणि कसं आपल्या लग्नात, वेडिंगला, कार्यक्रमाला, फंक्शनला जे नेसायचे असतात मेन काठपदराच्या साड्या, हे अशा टाईपमध्ये तुम्हाला 700 800 या रेंजमध्ये भेटेल.
वा, हो बरोबर, हो. कलर कॉम्बिनेशन बघा.
छान, अप्रतिम
हे बघ,
हेच मार्केटमध्ये तुम्हाला 1500 1200 त्याच्या पुढेच मिळतात, कमी नाही मिळणार.
कलर. हा, प्राइस काय दादा सांगितली ही साडी?
हा बघा, ही 800 रुपयाची, ही 600
800.
800 रुपये.
रुपये.
छान.
हे बघू शकता, ही पण 800 रुपयाची आहे.
वा,
हा हा.
ग्रीन साडी मस्त आहे.
ग्रीन कधी पण एव्हर ग्रीन.
हा बघा, हा पदर वगैरे मीनाकारी पूर्ण मेन पैठणीचं प्रॉपर काम येईल तुम्हाला.
सुंदर.
छान.
सिल्कमध्ये जर समजा वेगळ्या पॅटर्नमध्ये पाहिजे असतील, हा बघू शकता, सिल्कमध्ये हा पण पॅटर्न छान आहे.
हा, सिल्क मध्ये
हा सिल्कमध्ये हा पण पॅटर्न मस्त आहे,
वा, कलर अँड डिझाईन बघा.
कलर एवढे सुंदर सुंदर आहेत ना, आणि डिझाईन बघा त्याच्यावरती, डिझाईन किती सुंदर दिसते बघा.
सुंदर डिझाईन, डॉट डिझाईनमध्ये.
हो, खूप
लावल्यावरती म्हणजे विचारणारच कुठं साडी घेतली म्हणून.
साडी घेतली.
आपल्याला येल्लो कलरमध्ये पाहिजे असतील हळदीला
सुंदर.
येलो कलर सुद्धा आहे बघा.
वगैरे मस्त आहे, नवरीसाठी वगैरे पाहिजे असेल, हा पण मस्त कलर आहे.
हा,
पूजेसाठी तर कंपल्सरी येलो कलर खूप छान वाटते.
हा बघा, मस्त वाटेल हा पण,
वाव
छान, मस्त.
सॉफ्ट एकदम कपडा. हे तुम्हाला काठपदरमध्ये जे पण व्हरायटी पाहिजे, बस बनारसी सिल्क, कांजीवरम जे पण पाहिजे ते तुम्हाला इथे.
हा हा.
हे पूर्ण 1000च्या आतमधली रेंज आहे. अजून थोडं चांगल्या रेंजच्या बघणार इकडे ह्या साईडला पूर्ण जे आहे हे बघू शकता बनारसी सिल्कमध्ये हे एक नवीन.
आणि ओके, तरी आपली व्हिडिओ बघून कोणी येतोय तर मिनिमम किती खरेदी करावी लागेल? एक साडी पण देऊ शकते आणि रेट होलसेलचाच असणार का?
असं काय नाही, एक साडी पण घेऊ शकता तुम्ही. रेट होलसेलचा एकच रेट असणार आपल्याकडे.
ओके.
वाव,
हा बघा, हे सिल्क बनारसी सिल्कमध्ये
बनारसी
सॉफ्ट आणि सुंदर बघा डिझाईन.
सॉफ्ट एकदम कपडा.
हो, बॉर्डर पण बघा किती छान वाटते.
बघा किती सुंदर वाटते.
हे 890 रुपयाची साडी आहे, 890 रुपये.
हा, 890 रुपये.
सुंदर ना.
असं काय नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार एक रेट देणार एक नाही. स्क्रीनशॉट घेऊन आलं तर ती तुम्हाला साडी 890लाच भेटेल. जेवढ्या पण साड्या दाखवल्या त्यांचं स्क्रीनशॉट घेऊन या, Same rate भेटणार.
Same price.
व्हिडिओमध्ये जो रेट सांगितला तोच, असं फ्रॉड काही होणार नाही.
जी तुम्हाला कलर आवडते स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही पाठवा, तुम्हाला ते अवेलेबल करू.
हा बिंदास बिंदास बिंदास. त्या साईडला जसं हेवीवाल्या, आता हा पटोलाची डिझाईन आहे, नवीनमध्ये आहे,
हेवी वाला. ओके,
वा, वाईन कलर आहे, सुंदर.
मस्तच पीस आहे. हा बघू शकता, मस्त आहे. जेवढ्या हेवी साड्या आहेत त्या पण तुम्हाला मी थोडं थोडं कवर करतो, कारण की तुम्हाला पण आयडिया आली पाहिजे. व्ह्युअर्सला आपल्या सर्व व्हरायटी दाखवायला तर कसं
छान आहे ना?
किती सुंदर आहे.
पॉसिबल नाही आहे.
हा, प्राइस काय
हा बघा, ह्याचे असणार आहे 1800 रुपये, 1800, 1000.
1800. छान.
आता हे पूर्ण जे आहे 1500, 2000च्या रेंजमध्ये तुम्हाला.
ओके ओके, 1500 ते 2000च्या रेंजमध्ये.
हां हां, हे बघू शकता, हा पण पॅटर्न मस्त आहे.
पण हेवी लुकवाले saree आहे.
हा बघा, हा पण मस्त. हे आपल्याला फंक्शनला वगैरे नेसण्यासाठी चांगल्या रेंजमध्ये पाहिजे.
हो, लग्न बिग्न करायला मस्त आहे.
लयच भारी आहे. याला जे डायमंड लावले ते सिरोजकी डायमंड.
सिरोकी
सिरोस्के पूर्ण हे डायमंडवाले
बघ किती सुंदर आहे.
वाटते ना एकदम.
हा, याच्यामध्ये कलर पण मिळते.
कलर प्रत्येकामध्ये भेटणार. हे सॅम्पल आहेत आपले, अजून गोडाऊनला स्टॉक अवेलेबल असतो.
हा हा,
एकदम मस्त साडी आहे हे पण.
ओके ओके,
ऑर्गेन्झामध्ये पण भरपूर चालतो पॅटर्न. हा बघा,
वा, कलर पण बघा,
छान सुंदर.
मस्त पीस आहे.
धूपछाव कलर आहे ना.
हा एकदम धूपच्या कलरमध्ये
काय बोलली धूप चाव कलर.
धूपछाव म्हणजे लाईट आणि डबल शेड असते त्याला बोलतात.
डबल शेड. मी शालू म्हणजे जसं आपल्याला नवरीला किंवा घरामध्ये लग्न असल्यावर आपण हेवी साड्या घेतो, तशा ह्या हेवी साड्या आहेत.
हो बरोबर.
हा बघू शकता,
वा,
मस्त आहे.
कलर बघा, सुंदरच.
अप्रतिम.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 1500, 1800, 2000 अशा रेंजमध्ये चांगल्या रेंजच्या पण साड्या भेटतील. कमीत हा नवरीच्या वगैरे पाहिजे असेल त्या पण तुम्हाला अवेलेबल आहे तिथं आपल्याकडे.
1500 पासून स्टार्ट.
हा पण मस्त पॅटर्न आहे. हा पूर्ण हेवीमध्ये नवरीचा शालू.
नवरीचा शालू.
हा बघा, ह्याच्यामध्ये ब्लाऊज वर्कमध्ये पाहिजे असेल तर हा ब्लाऊज वर्कमध्ये येईल पूर्ण.
वा,
ओके,
हा बघू शकता, हा पूर्ण हँडमेड आहे. म्हणजे जसं आपल्याला कसं
आरी वर्क कसं असते तसं असते.
म्हणजे हँडमेड म्हणजे हाताने केलेलं आहे का सर्व?
हा हाताने वर्क केलेला असतं. हा वाला
हाताने
आरी वर्क टाईप
वर्क,
वर्क केलेलं.
आहे याला बोलतात.
हे पूर्ण आरी वर्क आहे.
ओके.
हे पूर्ण काम वगैरे पण एकदम ओके मध्ये येईल, कारण की ब्लाऊज हेवी नवरीची साडी म्हणल्यावर थोडं वाटलं पण पाहिजे.
सुंदर. फिनिशिंग खूप छान आहे बघा. फिनिशिंग मध्ये पण काहीच हे नाहीये, कॉम्प्रोमाइज नाही केलाय. खूप सुंदर आहे.
पूर्ण पूर्ण तुम्हाला हेवी लुक जर पाहिजे, आपल्याला नवरी दिसली पाहिजे, त्याच्या हिशोबाने हे मस्त पॅटर्न आहे,
हो, सुंदर.
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
सॉफ्ट आहे. हा बघा, हा पण मस्त आहे. हा ब्लाऊज पीस बघू शकता पूर्ण आणि ऑल ओव्हर साडी आहे.
आरी वर्क आहे फुल आणि सुंदर.
हे बघा साडी डिझाईन पूर्ण मस्त डिझाईन आहे.
बापरे, हे बघा पूर्ण वर्क बघा, सुंदर.
छान. एक बघा किती सुंदर.
हेवी लुकच्या सर्व साड्या कमीपासून ते जास्त रेंजपर्यंत, हेवी रेंजपर्यंत जे पण व्हरायटीज पाहिजे तुम्हाला सर्व आपल्याकडे भेटणार आहे.
ओके,
हा पण लुक तुम्हाला इकडे आपल्याकडे भेटणार. हा बघा मस्त. हा आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर पॅटर्न पाहिजे असतील, हे प्रॉपर आपले मराठमोळी पैठणीमध्ये ट्रेडिशनल लुकमध्ये हे पूर्ण पदराला मीनाकारी काम, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट, पदर कॉन्ट्रास्ट, याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार.
किती सुंदर कलर आहे बघा.
हा बघू शकता पूर्ण कलर आणि इथं पूर्ण
पूर्ण किती कलेक्शन आहे बघा.
हे कलेक्शन तुम्हाला जेवढं कलेक्शन आपल्याकडे संपणारच नाही एवढं कलेक्शन आहे.
खूप पूर्ण एक व्हिडिओ मध्ये आपण पूर्ण कलेक्शन नाही दाखवू शकत, तुम्हाला इथे व्हिजिट करायलाच लागेल.
हा बघा, हा बघा, व्हिजिट केल्यानंतर पूर्ण तुम्हाला माहिती पाहिजे असेल व्हिजिटसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा, पूर्ण डिटेल भेटणार आहेत.
हे बघा, तुम्हाला टाइम बघून विचारून सगळं तुम्ही बघू शकता.
कारण की shagun textile हे आपलं उल्हासनगर 2मध्ये आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे साड्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे घागरा पण आहे. घागरा आपला सकाळी 10:30 वाजता शॉप ओपन होते, 10:30 ते 11मध्ये, आणि रात्री आपला 8:30चा टायमिंग आहे.
घागरा पण आहे. ओके. हा हा,
या टायमिंगमध्ये सकाळी 11 ते संध्याकाळी 8:30पर्यंत तुम्ही कधी पण येऊ शकता.
ओके.
आणि असं काय नाही की आठवड्यामध्ये बंद असतो असं काय नाही, पर All day चालू असतो आपला.
All day. Okay okay.
आठवड्याचे 8 दिवस पण चालू असतं आपल्याकडे. आता हा सायडरमध्ये बघा,
सायडर घागरा.
सायडल घागरा.
ह्याच्यामध्ये 1000 पासून भेटेल तुम्हाला.
नवरीची बहीण.
हा हा हा.
आणि नवरीसाठी पाहिजे असेल तर 3000 पासून अशा टाईपमध्ये भेटेल, 3000 पासून.
3000 रुपयापासून.
आपण मस्त आहे.
त्याच्यावर डायमंड वगैरे बघा किती चमक, किती हे आहे बघा डिझाईन.
हां,
हेवी आहे पूर्ण हा.
पूर्ण हे.
आणि पूर्ण
आणि अजून त्याच्यापेक्षा हेवी पाहिजे असेल तर हा बघा, हा लावत आहे, हा पण मस्त आहे. हा वाला हेवीमध्ये, त्याच्यापेक्षा हेवीमध्ये.
बापरे, can can बघा किती मोठा दिलाय, म्हणजे नवरीच दिसणार सर्व.
वा किती सुंदर.
हे बघा, हे प्रॉपर जे मेन नवरीचं लुक पाहिजे आपल्याला, हे पूर्ण.
वा. हम्म.
ह्याच्यामध्ये 3000 4000 सर्व रेंज भेटेल तुम्हाला.
पूर्ण पूर्ण घेर बघा, can can. सुंदर ना वर पण बघा.
हे बघू शकता, इकडे जे सॅम्पल लावलेले आहेत हे, हा बघा, हे पूर्ण हे 3500चा आहे,
वा, सुंदर.
3500चा.
3500चा.
आणि
आणि एवढी
हां,
त्याच्यावरती डिझाईन बघा.
व्हेरायटी आहे ना, व्हेरायटी तुम्हाला बघून पाहिजे कन्फ्यूज नाही होणार, इतकी व्हेरायटी बघायला मिळणार तुम्हाला.
हा, आता स्नेहाने जो घागरा लावलाय बघा किती भारी वाटते.
हो, ये थोडासा.
त्याच्यावरती डिझाईन पण बघा किती मस्त केलेली आहे. असं वाटतं का हाताने वर्क केलेलं आहे.
हो, कलर पण खूप डिफरंट आहे. हे तुम्ही बघता रेड, मरून ऑलवेज म्हणजे ते सगळे वेअर करतात.
वेगळे.
पण हे बघा,
आणि तुम्हाला याच्यापेक्षा अजून वेगळे कलेक्शन पाहिजे तर ते पण आपल्याकडे आहे. हे बघू शकता इथं, हे तर सॅम्पल आहेत, अजून गोडाऊनला भरपूर स्टॉक आहे आपलं.
अच्छा, हे बघा.
हे पर्चेसिंग हाऊस आहे आपलं, इथं बसून कस्टमर बघतात, स्टॉक पूर्ण गोडाऊनला अवेलेबल असतो.
हम्म हम्म हम्म. हम्म.
खूप छान.
जेव्हा पण येणार तेव्हा तुम्हाला स्टॉक एनी टाईम भेटणार.
दादा, तो पर्पल वाला बघू एक पर्पल तो दाखवा.
हा बघा,
तो पण घागराच आहे.
काहीतरी वेगळा कलर आहे ना म्हणून.
हा घागराच आहे, हा पण मस्त कलर आहे.
हा, फुलवाला.
याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे असेल कलर पण भेटणार, ऑप्शन आहे प्रत्येक पॅटर्नमध्ये.
खूप ऑप्शन आहे ना कलर. हो, म्हणजे सायडरसाठी आहे.
हे बघा आता स्नेहाला पर्पल वाला तुम्हाला हे दाखव.
मी एकदम सिम्पली तुम्हाला दाखवते बघा. सुंदर वाटते, काहीतरी वेगळा कलर वाटते म्हणून मी बोलले दादाला दाखवा म्हणून.
वा
सुंदर.
हा मस्त कलर आहे हा पण.
सुंदर.
हो
लाईट कलरमध्ये पाहिजे तर ते पण भेटणार तुम्हाला, लाईट कलर
तर बाकी सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि स्क्रीनवरती पण शो होत आहे. ज्याला कोणालाही साड्यांची खरेदी करायची असेल, लग्नाचा बस्ता सुद्धा तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर तुम्ही इथे येऊ शकताय.
बांधायचं असेल. बिलकुल 2 नंबर
उल्हासनगर, उल्हासनगर 2 नंबर. तर आपली यूट्यूब फॅमिली या साईडला पण भरपूर आहे, तर तुम्ही इकडे एकदा व्हिजिट करा. खरंच खूप छान छान डिझाईन आहेत.
हो हो इतका कलेक्शन सुंदर आहे ना आणि एकदम नवीन आहे. मी
हा,
लेटेस्ट, जे पण लेटेस्ट आहे, जे मार्केटमध्ये नाही आहे ते आपल्याकडे आहे.
जेवढं पण बघितलं सगळं लेटेस्ट डिझाईन्स आहेत. हो, ट्रेंडिंगमध्ये जे आहेत ते सर्व तुम्हाला कलेक्शन इथे पाहायला मिळणार आहे.
आणखीन जर तुम्ही म्हणजे आपल्या नवी मुंबईवरनं बघताय आपली व्हिडिओ आणि तुम्हाला इकडे व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला ना मी मॅप देतोय.
हां,
जसं आता आम्ही कसं मॅप थ्रूनीच आम्ही डायरेक्टली इथपर्यंत आलो, तर तुम्ही तुमची पर्सनल गाडी सुद्धा इथे घेऊन येऊ शकताय.
मॅप थ्रू तसं येऊ शकतात.
पार्किंगचा काही टेन्शन नाही, पार्किंग वगैरे सर्व आहे.
पार्किंग वगैरे आहे, पार्किंगचा काही इश्यू नाही. आपल्या शॉपची पार्किंग खूप मोठी आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, काही जर डिटेल पाहिजे असेल तर एकदा अवश्य कॉल करा. आणि कपडा जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर ऑनलाईन वगैरे पण आपल्याकडे आहे, असे स्कीम आहे.
ऑनलाईन वगैरे आहे.
ऑनलाईन अवेलेबल आहे.
पण तुम्ही त्याच्यापेक्षा शॉपवर येऊन एकदा या, हां बघून, कारण की आपण बरोबर आहे, कारण की कपडा परचेस करताना इथे येऊन थोडं कपड्याला आपण
हा, तुम्ही या बघा मग नंतर या. बरोबर, हे पण बरोबर बोलले तुम्ही.
क्वालिटी हाताने आपण बघतो ते डिफरंट आहे आणि स्क्रीनवरती बघतो ते थोडा डिफरंट असतं, कारण क्वालिटी खूप छान आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे, स्टार्टिंग रेंज पण खूप कमी आहे.
क्वालिटी कशी आहे हाताने बघणार ते ते मेन गोष्ट आहे. हा,
हा,
तुमचं जर बजेट खूप चांगलं असेल तर तुम्हाला सुंदर सुंदर सगळे म्हणजे रेंजमध्ये चांगल्या साड्या आहेत.
आणि आपण व्हिडिओ स्टार्ट केली तेव्हा पण तुम्हाला सांगितलं 70 रुपयापासून ते 70,000 पर्यंत आहे.
हो
म्हणजे तुमच्या बजेट असेल तसं तुम्हाला इथे
हो.
जसे पाहिजे तसे.
साडी वगैरे सर्व मिळून जाईल.
आणि जरी तुम्ही कमी बजेट साड्या घेतल्या तर काहीच कॉम्प्रोमाइज केलं नाही क्वालिटीमध्ये, बेस्ट क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे.
तर मित्रांनो फायनली आता आपण साड्यांचा शॉप होता shagun textile, Ulhasnagar 2 ना, तर मस्तपैकी आपण एक्सप्लोअर केला आहे.
हो.
आणि ज्याला कोणालाही साड्या घ्यायच्या असतील तर स्क्रीनवरती आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि तुम्ही तुमची जर पर्सनल गाडी तुम्हाला घेऊन इकडे यायचं असेल त्यासाठी मॅपसुद्धा दिलेला आहे, तर नक्की व्हिजिट करा. खरंच तुम्हाला खूप सुंदर सुंदर साड्या मिळतील इथनं ना.
हो, खूप छान कलेक्शन आहे आणि मस्त एकदम नवीन कलेक्शन बघायला मिळालं, तर मला खूप छान वाटला.
हां,
तर जर कोणाला लग्न असेल, कोणाच्या इथे काय असेल, हा बस्ता बांधायचा असेल, काय कार्यक्रम असेल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा, तुम्हाला पाहिजे तर साड्या मिळून जातील.
बस्ता वगैरे बांधायचा असं. तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असला तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.